नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आयुर्वेद म्हणजे आयुष्याचा वेद, ज्यामध्ये आयुष्याचा सर्वांगीण विचार केला जातो त्याला म्हणतात आयुर्वेद. आपण या चॅनलवर असाच आयुष्याविषयीचा सर्वांगीण विचार व्हावा या दृष्टीनं आहार, विहार, विचार या सगळ्यांची चर्चा करत असतो. निरोगी राहण्यासाठी वेगवेगळी माहिती पाहत असतो. यातच आपण आज एक वेगळा विषय पाहणार आहोत, तो आहे योगशास्त्राशी संबंधित. खरं तर आयुर्वेद आणि योग ही भारतानं संपूर्ण जगाला दिलेली अनमोल देणगी आहे. आयुर्वेदाचे सिद्धांत आणि योगशास्त्र यांची सांगड घातली तर जीवन आणखी उन्नत होण्यासाठी 100% मदत होते. आज आपण पाहणार आहोत vajrasana या आसनाची विशेष माहिती आपल्या आरोग्यासाठी. मी डॉक्टर स्मिता बोरा. गेल्या अनेक वर्षांपासून Ayurvedic प्रॅक्टिस करत असताना मला आलेले अनुभव आणि आयुर्वेदाचे सिद्धांत यांची सांगड घालून दैनंदिन जीवनात शास्त्रशुद्ध आयुर्वेद कसा वापरता येईल हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम म्हणजे आपलं हे चॅनल आहे. तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा आहेच, म्हणूनच आपलं चॅनल वेगानं वाटचाल करते. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि आपला आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आज आपण पाहणार आहोत की vajrasana हे सोपं आसन केल्यामुळे आपल्या आरोग्याला किती फायदे मिळतात. vajrasana कोणी करावं, कधी करावं, कसं करावं, किती वेळ करावं आणि करताना काय काळजी घ्यावी या सर्वच गोष्टी आपण आज पाहणार आहोत. तर चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. अगदी साधंसंच दिसणारं vajrasana हे सोपं आसन आहे. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना सहज शक्य होईल असं आणि या वयातल्या सगळ्या वयोगटातल्या सगळ्यांनी करायला हवं असंही हे आसन आहे. याचं नाव आहे vajrasana. तसं का आहे तर जसं वज्र दृढ असतं, वज्र म्हणजे स्ट्रॉंग, मजबूत, तसंच हे आसन आपल्याला शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या वज्राप्रमाणे कणखर बनवणार आहे, म्हणून याला म्हणतात vajrasana. आधी vajrasana कसं करायचं हे पण पाहूया. त्यासाठी मॅट किंवा सतरंजी घ्यावी आणि त्यावर पाय लांब करून बसावं. एक एक पाय गुडघ्यामध्ये दुमडून मागे घ्यावा. टाचांवर पार्श्वभाग ठेवावा, दोन्ही टाचांच्या मध्ये ठेवावा. ताठ बसावं, खांदे सैल ठेवावे आणि हात गुडघ्यांवर ठेवावे. हे आहे vajrasana. Vajrasana सोडताना देखील एकदम वज्रासनातून उठून उभं राहू नये, त्यामुळे पायात मुंग्या येणं किंवा जडपणा येणं असं होऊ शकतं. त्यामुळे वज्रासनातून बाहेर येताना सुद्धा विशिष्ट स्थितीमध्ये बाहेर यावं. दोन्ही हात साधारण शरीरापासून 2 फूट लांबीवर ठेवावे.
गुडघ्यांवर उभं राहावं आणि मग सावकाश पुन्हा एकदा मागे बसून वज्रासनातून एक एक पाय पुढे घेऊन वज्रासनातून बाहेर यावं. ही सुद्धा खूप महत्वाची काय म्हणायचं त्याला स्थिती आहे वज्रासनातून बाहेर येण्याची सुद्धा. ही काळजी घेऊन वज्रासन तुम्ही सगळेजण सहजपणे करू शकता. ज्यांना फार वेळ वज्रासनात बसता येतच नाही, सवय नसली तर जमणार पण नाही, त्यांनी सुरुवातीला अगदी थोडा वेळ याचा सराव करावा. 2 मिनिटं 4 मिनिटं सुद्धा चालेल. घोट्याखाली टॉवेलची घडी किंवा मऊ उशी ठेवावी, ज्यामुळे पाय दुखणार नाहीत. सुरुवातीला असं 2-4 मिनिटांपासून सुरू करून नंतर ही वेळ वाढवत वाढवत न्यावी. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेले हे आसन आहे, पण याचे जे शास्त्रीय फायदे आहेत ते सगळ्यांना माहीत नसल्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष होतं, हे केलं जात नाही. पण आजच्या आपल्या व्हिडिओ नंतर मला अगदी खात्री आहे की तुम्ही सगळेजण नियमितपणे हे आसन नक्की करणार, कारण त्याचे फायदेच तितके आहेत. चला पाहूया त्याचे फायदे कोणते. सगळ्यात पहिला फायदा, वज्रासनामुळे पचनशक्ती सुधारते. पचनशक्तीसाठी जबाबदार असणारे आपल्या शरीरातले महत्वाचे घटक म्हणजे कोणते, तर वाताचे 2 प्रकार. एक असतो समान वायू आणि दुसरा आहे अपान वायू. त्याचबरोबर पाचक पित्त हा प्रकार सुद्धा संतुलित अवस्थेत असणं तुमच्या पचनशक्तीसाठी खूप महत्वाचं असतं. जेव्हा वज्रासन नियमितपणे केलं जातं, त्याचा सराव केला जातो, तेव्हा लोअर ॲबडॉमेन म्हणजे नाभीच्या खालच्या भागाला एक छान स्ट्रेच येतो, ताण येतो. <clears throat> हा पॉझिटिव्ह स्ट्रेच आहे, ज्यामुळे वाताची जी गती आहे ती नियमित व्हायला मदत होते, पाचक स्राव व्यवस्थित काम करायला लागतात. हे एकच असं आसन आहे जे तुम्ही जेवल्यानंतर लगेच सुद्धा करू शकता. त्यामुळे गॅसेस होणं, पोट फुगणं म्हणजे ब्लोटिंग, अपचन अशा समस्या कमी व्हायला खूप मदत मिळते. असंही आपण सध्या दिवस रात्र खुर्ची, तिथून बेड, तिथून सोफा, तिथून गाडीचं सीट, असं दिवसभर पाय खाली लोंबकळलेल्या अवस्थेतच बसत असतो. त्यामुळे पोटावर कुठल्याही प्रकारचा ताण किंवा दाबच येत नाही. वज्रासन इतकं सोपं आसन आहे की त्यामुळे अगदी हलकासा ताण जो ओटीपोटावर पडतो त्यामुळे सुद्धा पचन सुधारायला खूप मदत होते. आता वज्रासनाचा दुसरा फायदा, ओटीपोटावर योग्य प्रकारे दाब किंवा ताण पडल्यामुळे नाभीच्या खालच्या भागातल्या सगळ्या संस्थांचं किंवा अवयवांचं काम या आसनामुळे सुधारायला मदत होते. नाभीच्या खालच्या भागातल्या कोणकोणत्या संस्था आहेत, तर मूत्रवह संस्था आहे, प्रजनन संस्था आहे आणि उत्सर्जन संस्था आहे.
मूत्राशय, गर्भाशय आणि मलाशय या तीनही अवयवांवर योग्य ताण आल्यामुळे या सगळ्याच अवयवांचं काम सुधारण्यासाठी vajrasana उपयुक्त आहे. ज्या स्त्रियांना पाळीच्या काही तक्रारी आहेत अशा महिलांसाठी खूप उपयुक्त आहे. पाळी अनियमित असणं किंवा पाळीच्या काळात खूप वेदना होणं अशा महिलांनी किमान 3 महिने नियमितपणे vajrasana आणि सूर्यनमस्कार याचा सराव केला तर खूप फायदा होतो. अर्थात याबरोबर तुमची लाईफस्टाईल आणि जर काही आजार असेल तर योग्य तपासणी करणं किंवा डॉक्टरांना भेटणं हे सुद्धा महत्वाचं आहेच. पण प्रतिबंधक म्हणून तुम्ही या दोन आसनांचा, vajrasana आणि सूर्यनमस्कारांचा समावेश करायला हवा. वज्रासनाचा पुढचा फायदा तिसरा आहे तो तुमच्या मणक्यांसाठी. दिवसभर तुम्ही सगळे स्वतःचं एक ऑब्झर्वेशन करून पहा की खुर्चीवर बसलेला असताना किंवा सोफ्यावर बसलेला असताना तुमचा कणा ताठ राहतो का? त्यातही जर तुमच्या हातात फोन असेल किंवा तुम्ही खाली वाकून काम करत असाल तर मणक्यावर फार विचित्र प्रकारचा ताण येतो. त्यामुळे सध्या सर्वायकल स्पॉन्डिलिसिस किंवा लंबर स्पॉन्डिलिसिस मणक्यांच्या आजारांचे पेशंट खूपच वेगानं वाढतायत. अर्थात ही आपल्या नवीन जीवनशैलीचीच देणगी आहे. जेव्हा बसण्याची पद्धत चुकते किंवा तुम्ही एका स्थितीमध्ये बराच वेळ बसूनच राहता तेव्हा मणक्याच्या तक्रारी सुरू होतात आणि त्यासाठी हवा फक्त योग्य व्यायाम. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तुम्ही वज्रासनात बसलात तर कणा ताठ राहायला मदत होते. पोश्चर किंवा जी आपली बसण्याची, उठण्याची, चालण्याची जी एक पद्धत आहे, स्थिती आहे, ती करेक्ट व्हायला मदत होते. म्हणून वज्रासनासाठी स्पेसिफिक वेळ नाही, जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा vajrasana करा. आता वज्रासनाचा पुढचा फायदा होतो तुमच्या हृदयासाठी सुद्धा. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण यावर बरंच संशोधन झालेलं आहे. अगदी PhD सुद्धा या विषयावर झालेली आहे. काय होतं, तुमच्या पोटऱ्यांमध्ये सोलियस नावाचा एक मसल असतो. पोटऱ्यांचे जे स्नायू आहेत ते आपल्या हृदयाप्रमाणेच खूप महत्वाचं काम करत असतात. सतत खालून वरच्या दिशेनं रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी, वर पाठवण्यासाठी पोटऱ्यांमधल्या रक्तवाहिन्या अविरत काम करत असतात. म्हणूनच इथल्या ज्या रचनेला आहे, जी रचना आहे त्याला सेकंड हार्ट असं म्हटलं जातं. दिवसभर जेव्हा पाय खाली गुरुत्वाकर्षणाच्याच दिशेनं असतात तेव्हा रक्तप्रवाह ऑब्व्हियसली खालच्याच दिशेनं होत राहतो. त्याला पुन्हा हृदयाकडे पाठवण्यासाठी पोटऱ्यांचे जे स्नायू आहेत, रक्तवाहिन्या आहेत, यांना खूप प्रेशर देऊन काम करावं लागतं. पण जेव्हा तुम्ही रेग्युलरली वज्रासनाचा सराव करता तेव्हा या स्नायूंवर आणि पोटऱ्यांमधल्या रक्तवाहिन्यांवर योग्य प्रकारचा ताण किंवा दाब निर्माण होतो. त्यामुळे त्यांचं काम सुरळीत व्हायला, सोपं व्हायला खूप मदत होते, ज्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि रक्तामध्ये गुठळ्या किंवा ज्या क्लॉट्स आहेत ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो ते होण्याची शक्यता वज्रासनामुळे कमी होते. म्हणून हृदयासाठी सुद्धा वज्रासनाचा फायदा होतो असं संशोधनात सिद्ध झालेलं आहे, अर्थात नियमित केल्यामुळेच.
वज्रासनाचा आणखी एक फायदा होतो घोटे आणि गुडघे या दोन सांध्यांना सुद्धा. जेव्हा आपण पाय दुमडून बसतो, वज्रासनामध्ये बसतो, तेव्हा मांडीच्या स्नायूंवर एक ताण येतो, स्नायू खेचले जातात आणि गुडघ्याच्या दोन्ही बाजूंच्या स्नायूंनी एक प्रकारचा ताण या सांध्यावर तयार केला जातो, ज्यामुळे गुडघे आणि घोटे या दोन्ही प्रकारच्या सांध्यांमधली जी हाडं आहेत, त्याच्या आजूबाजूचे लिगामेंट्स आहेत किंवा त्याच्या आजूबाजूचे स्नायू आहेत, या सगळ्यांना एक स्ट्रेच मिळतो आणि त्यामुळे तो सांधा सगळीकडून स्ट्रॉंग व्हायला खूप मदत होते. सध्या कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही जा आणि पहा, खाली बसणाऱ्यांपेक्षा, मांडी घालून बसणाऱ्यांपेक्षा खुर्चीवर बसणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. पूर्वी अगदी 100 पर्यंत माणसं खाली मांडी घालून अगदी बराच वेळ बसू शकत असत. तुम्हालाही जर दीर्घकाळ खाली मांडी घालून बसण्याची कॅपॅसिटी हवी असेल तर vajrasana करा, ज्यामुळे तुम्ही बराच वेळ एका स्थितीमध्ये अगदी सहज आणि स्थिर बसू शकता. आता वज्रासनाचा पुढचा आणखी एक फायदा आहे, तो मन स्थिर करण्यासाठी किंवा कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी सुद्धा. नावाप्रमाणेच या आसनामध्ये मन आणि शरीर दोन्हीही स्थिर किंवा वज्राप्रमाणे दृढ व्हायला मदत होते. फोकस वाढतो, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. अर्थात हेही पुन्हा रेग्युलर सराव केला तरच हा फायदा मिळू शकतो. सध्या सगळ्यांचा स्क्रीन टाइम जास्त असल्यामुळे आणि सतत मनोरंजनाचा अगदी महापूर असल्यामुळे कुठल्याही एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करणं लहान मुलांना खूपच जड जात आहे. तरुण म्हणा, प्रौढ म्हणा, सगळ्यांनाच. अशा वेळी वज्रासनाचा खूप फायदा होतो. पण एक लक्षात ठेवा, मुलं नेहमी अनुकरण प्रिय असतात. जर मोठ्यांनी vajrasana केलं तरच तुमच्या घरातली मुलं करतील, हा सगळ्यात महत्वाचा नियम आहे. म्हणून सगळ्यांनीच जेव्हा जमेल तेव्हा वज्रासनाचा सराव करायला हवा. तसे तर वज्रासनाचे आणखीही असंख्य फायदे होतात, पण हे महत्वाचे जे आपण फायदे पाहिले ते प्रकर्षानं तुम्हाला जाणवतील जर तुम्ही महिना, 2 महिने, 3 महिने असं रेग्युलर याचा सराव केला तर. वेळ वाढवत न्या, बसताना, वज्रासनात बसताना आणि सोडताना योग्य काळजी घ्या. आणि आजपासून कोण कोण या आसनाचा सराव करणार हे आम्हाला अगदी अवश्य कळवा. तसं कमेंट्समध्ये लिहा. आम्हाला हेही कळवा की तुम्हाला याचे काय फायदे झाले, तुम्ही किती वेळ हे आसन करू शकताय. तुम्ही अर्धा एक तासपर्यंत सुद्धा हे आसन करू शकता. हळूहळू त्याची वेळ वाढवा, तुमच्या स्नायूंची लवचिकता, सांध्यांची स्ट्रेंथ यामध्ये नक्की वाढ होईल. त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. आशा आहे की हे सोपं आसन करून तुम्हा सगळ्यांच्या आरोग्यामध्ये नक्की वृद्धी होईल. मग इतरांनाही अशी प्रेरणा देण्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, ज्यामुळे अधिकाधिक जणांचं आरोग्य आणखी उत्तम राहायला मदत होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आरोग्यासाठी उपयुक्त अशा विषयांवर शास्त्रीय माहिती घेऊन आपण या चॅनलवर भेटत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.